आजची घटना नाशिक ते मुंबईला जाणाऱ्या रस्त्यावर घडलेली घटना आहे आणि ही घटना एका विशाल नावाच्या मुलासोबत घडली होती, ज्याच्याकडे एक फोर व्हीलर गाडी आहे जो की भाड्यावर चालवतो. तो एका खेडेगावातला मुलगा होता आणि ते एक भाडं घेऊन नाशिकला गेला होता आणि नाशिकवरून त्याला मुंबईला जायचं होतं. बघा, कधी कधी काय असतं माहिती आहे का, माणसाच्या आयुष्यामध्ये काही अशा घटना घडतात ना की माणूस त्या घटना सहन करू शकत नाही. भयानक पद्धतीने त्या खतरनाक घटना असतात. तशाच प्रकारे या विशालसोबतसुद्धा तसंच काय घडलं होतं. आता विशालचं लग्न वगैरे काय झालेलं नव्हतं. विशाल हा एकलाच होता आणि त्यांना हौशीनं गाडी घेतली होती, Maruti Suzuki Ertiga seven seater गाडी, जी इनोवासारखी दिसते ना ती गाडी. तर त्याला भाडं लागलं की पहिले नाशिकला जायचं आणि तिथून नंतर पुण्या याला मुंबईला जायचं. नाशिकवरून मुंबईला जाण्यासाठी एक शॉर्टकट रस्ता आहे बघा, छोटासा. त्या रस्त्यानं त्यांना तिकडे जायचं होतं. आता लाँग रस्ता पण आहे, पण तो खूप लांब पडू लागला, त्यामुळे त्यांनी तो शॉर्टकट रस्ता चॉईस केला होता. आणि त्याला असं करायचं होतं की जे ज्या गावातून त्याला भाडं होतं तिथले माणसं घ्यायचे होते, नाशिकमध्ये ठेवायचे होते आणि नाशिकमधून त्याला सिंगल मुंबईला जायचं होतं आणि मुंबईचे काही लोकं घेऊन त्याला परत नाशिकला यायचं होतं. काहीतरी कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमासाठी तिथं त्या पाहुण्या रावण्यांना जमा करायचं होतं. आणि हे भाडं त्याला अननोन भाडं म्हणून भेटलं होतं. एका मित्राच्या ओळखीनं हे भाडं याला भेटलं होतं, गावातल्या मित्राच्या ओळखीच्या. तर तो ज्या दिवशी भाडं आहे त्या दिवशी देवाची पूजा वगैरे करतो, अंघोळ वगैरे करतो, घरच्यांना चांगलं व्यवस्थितशीर भेटतो आणि आपली गाडी घेऊन त्या माणसांकडे जातो त्याच्या गावाच्या शेजारच्या दुसऱ्या गावामध्ये. ते माणसं बसतात आणि त्यांची गाडी नाशिककडे निघते. आता नाशिककडे निघता निघता त्यांच्या ज्या गप्पा आहेत ना त्या थोड्या विचित्र पद्धतीच्या होत्या आणि थोड्या अलगच होत्या. जसं की पूजा करायची, त्याच्यानंतर मग ते डॉल्स वगैरे आहेत त्या कशा आणायच्या आणि नंतर काय काय करायचं. पूजामध्ये नेमकी अकराच लोकं लागणार आणि ते अकरा लोकं एकाच राशीचे लागणार आणि नंतर ती पूजा रात्री बारा वाजता करायची. असे त्यांचे ते एकमेकांमध्ये असं बोलणं होतं. त्या एकमेकांना विधी सांगत होते लोकं की असं असं करायचं, सगळ्यांनी काळा कपडाच घालायचा आणि सगळ्यांच्या गळ्यामध्ये ना एक एक माळ घालायची, जी की एक अलगच पदार्थ त्यांनी सांगितला होता, चंदन का काहीतरी असं म्हणले होते. चंदनाच्या एका एकाच्या गळ्यामध्ये त्या माळी घालायच्या आणि हातामध्ये काही ठेवायचं नाही, दोरा काही ठेवायचा नाही. फार फार विचित्र प्रकारच्या गोष्टी ते त्याचे पॅसेंजर करू लागले. याला समजत नव्हतं की हे पॅसेंजर असे का बोलतात, तरी पण तो म्हणला की जाऊ दे ना, पॅसेंजर आहेत, आपल्याला काय करायचं, यांना तिथं सोडायचं, त्यांना घ्यायचं आणि वापस निघून यायचं.
आता अशा त्यांच्या गप्पा पूर्ण रस्त्याने चालूच होत्या, दुसऱ्या कोणत्याच गप्पा नव्हत्या. गप्पा चालू झाल्या की त्यांच्या त्याच गप्पा. मग धागे कोणते आणायचे, मग पाणी कोणतं आणायचं, ठीक आहे, मग पूजा करण्यासाठी जे पीठ लागते ते कुठून आणायचं. सरळ सरळ त्यांच्या गप्पावरून असं वाटत होतं की करणी बिरणी जे ब्लॅक मॅजिक असतं ना, तशा प्रकारची काहीतरी यांची मोठी पूजा आहे. आणि नंतर त्याच्यातली एक बाई होती, ती अचानक अशी म्हणली की पण हिचे बरोबर होतील. तर तिला सगळ्यांनी गप्प केलं, श चुप चुप म्हणून. आणि सगळेजण याच्याकडे बघू लागले, विशालकडं. आणि विशाल आपला न ऐकल्यासारखा आपली गाडी तो चालवू लागला. याला कळालं की काहीतरी ब्लॅक मॅजिक, धनाचं सोन्याचं काही ना काहीतरी काळकांडी आहे यांच्यामध्ये. तर त्या नाशिकमध्ये पोहोचल्याच्या नंतर याच्या मधातले जे पॅसेंजर आहेत गाडीमधले ते खाली उतरले, त्यांच्या त्यांच्या त्या घरामध्ये गेले. हा घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता तर याला येऊ दिलं नाही. याला सरळ सांगितलं की बाबा तू काय कर, पाणी वगैरे प्यायचं असेल तर तू हे पैसे घे, जेवण वगैरे करायचं असेल तर त्या पलीकडच्या हॉटेलवर जा, जेवण कर आणि तिथून सरळ मुंबईला जा. तुला जो ॲड्रेस दिला त्या ॲड्रेसवर जा, तिथले माणसं घे आणि आम्हाला या जागेवर सोडलं ना इथंच तू सोड. आता त्यांना ज्या जागेवर सोडलं होतं त्याच्या पलीकडं एक घर होतं आणि ते घर असं वाटत होतं की फार जुनं आहे. त्या घरावर वेलं फिलं, त्याच्या भिंती वगैरे सगळ्या काळ्याभोर झालेल्या होत्या आणि असं वाटत होतं की त्या घरामध्ये कोणी राहत नाही. आणि ते घर असं एकल्यात होतं, नाशिकच्या आउटसाईडला असल्यासारखं. ज्या साईडनं ते जे मुंबईकडं रस्ता जात होता ना त्याच साईडला पण थोडंसं आउटसाईड असल्यासारखं. मग याला समजत नव्हतं की इथं कसे काय म्हणजे हे सगळं जण आलेत आणि या घरामध्ये कसे काय. पण त्यांच्याजवळून ना पैसे फार जास्त भेटले होते याला जेवण्या घेवण्यासाठी. मग याला वाटलं की यार आज थोडीशी नाईन्टी मारूयात, जेवण फुल करूयात आणि मग मुंबईकडे निघूयात. तिथले पॅसेंजर घ्यायचे आणि इकडे आणून सोडून द्यायचे. तो पैसे घेतो, जवळच्या हॉटेलमध्ये जातो, जेवतो, थोडीशी नाईन्टी वगैरे मारतो, बारमध्ये जातो तो आणि तिथून आपल्या मुंबईकडे निघतो. सरळ त्या ॲड्रेसवर जातो जो ॲड्रेस याला दिलेला असतो आणि तिथं गेल्याच्या नंतर कंप्लीट सात लोकं तिथं उभे असतात आणि प्रत्येकाच्या हातामध्ये एक बॅग असते आणि ती बॅग सेम बॅग असते, काहीच फरक नसतो. जी आपली झोळी असते ना अशी दोन्ही साईडनं पट्टे असतात तशा प्रकारचे, आणि त्या सगळ्या झोळ्या भरलेल्या असतात, दुसरं काहीच नसतं त्यांच्याजवळ. सगळ्यांच्या पायामध्ये जे स्लीपर असते तशा टाईपची चप्पल होती आणि सगळ्यांच्या डोक्यावर एकच प्रकारचं कुंकू लावलेलं होतं. ना हातामध्ये काय होतं, ना गळ्यामध्ये काय होतं, ना जे त्यांचे कपडे होते ते वेगळे होते. एका टाईपचे सगळे कपडे होते, एकदम प्लेन कलरचे. जे आपण एखाद्या पूजेला बसतो ना सगळे व्हाईट व्हाईट कपडे घालतो, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट तशा प्रकारचे. आणि सात लोक होते. आता जे पहिले पॅसेंजर आणले होते त्याच्यामध्ये सुद्धा चार माणसं असे होते ज्यांनी की यांच्यासारखा सेम पोशाख घातलेला होता. पांढरं शर्ट, पांढरे पॅन्ट, डोक्यावर टीका, हातामध्ये काहीच नाही, गळ्यामध्ये एक ती माळ कशाची तरी आणि त्या झोळ्या सेम, पायामध्ये स्लीपर चप्पल. याला यावेळेस वाटलं यार हे कसं म्हणजे नेमकं यांची पूजा काय आहे? पहिल्यातले चार, हे सात, अकरा माणसं आणि त्यावेळेस अकरा माणसाची बोली झाली होती. कदाचित त्याचे म्हणले होते अकरा माणसं एका राशीचे पाहिजे, हे तीच माणसं आहेत काय की. आता हा एक ड्रायव्हर म्हणून याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, पण हा सगळ्यांकडे लक्ष देऊ लागला. त्याचे तिथले अकरा लोकं होते ते आपल्या ह्याच्यामध्ये बसले, का सॉरी सात लोकं होते ते आपल्या कारमध्ये याच्या बसले आणि याची कार नाशिककडे निघाली. ज्या जागेवर पहिले पॅसेंजर सोडले होते त्याच जागेवर त्याची कार जाऊन उभी राहते आणि तिथून पॅसेंजर उतरतात. जशी कार जाऊन उभी राहिली, जो माणूस होता याला भाडं दिलेला तो पळत पळत घराच्या बाहेर येतो आणि याच्या हातामध्ये परत पैसे टेकवतो आणि याला म्हणतो की बाबा तू जाऊन थोडंसं थांब, आजची रात्र कुठंतरी कोणातरी लॉजवर थांब आणि नंतर उद्या सकाळी जेव्हा आम्ही तुला फोन करेल त्यावेळेस आम्हाला नेण्यासाठी तू परत याच जागेवर ये. आता याच्यात आश्चर्यचकित गोष्ट अशी होती की जो माणूस याला तसा बोलला त्या माणसाने त्याच्या अंगावरचे कपडे चेंज केलेले होते. तो फक्त एका धोतीवर होता, त्याच्या गळ्यामध्ये मोठी रुद्राक्षाची माळ होती आणि त्याचा जो डावा हात आहे ना तो पूर्णपणे असं वाटलं की कशा तरी भभूतीनं भरलेला आहे, म्हणजे पांढऱ्या राखानं किंवा कशानं. आणि त्याच्या अंगामधून ना एक अलगची स्मेल येऊ लागली. स्मेल अशी येऊ लागली की असं थोडंसं खूप म्हणजे असं दोन चार दिवसाचं जे मांस असतं आणि त्या मांसाची जी स्मेल येते ना तशा प्रकारची स्मेल त्या माणसाच्या अंगा अंगाकून येऊ लागली. आता विशालने सहज विचारलं की काय कोणती पूजा विचा चालू आहे का? तर तो एकदम असा कडाडला, एकदम रागाने पाहिला, तुला काय करायचं पूजा गिजा असं, तू तुझं काम कर ना, तुला तुझं भाडं भेटतं, पैसे भेटतात ना, तू जास्त चानमाना करू नको, तू तुझं काम कर, चल जे म्हणले ते कर, जा कोणातरी लॉजवर थांब आणि फोन लावला की ये तू उद्या सकाळी, तुला काय घेणं देणं नाही बाकीच्या गोष्टीवरून, तुला तुझं भाडं भेटतंय, खुश जा. याची हिंमत नाही झाली समोर काय विचारायची की बाबा तुम्ही असं का धावले, कशामुळे धावले. हा थोडासा नॉर्मलचा मुलगा होता, शरीरानं काय असा तेवढा जाड वगैरे नव्हता, एकदम साधा सिंपल मुलगा असल्यासारखा तो होता. तो पैसे घेतो, जवळ असलेली एक लॉज करतो, त्या रूममध्ये तो झोपतो. पण त्याला सुधरना, त्याच्या डोक्यामध्ये तेच यायले, तो माणूस, ते अकरा लोकं, त्यांच्या गप्पा. याला असं वाटायला लागलं की तिथं काहीतरी असं व्हायलंय की जे आपल्याला बघायला पाहिजे. ते असतं ना की माणसाला म्हणलं की तू त्या जागेवर जाऊ नको, तर तो माणूस पहिले त्या जागेवर जातो. त्याला जर म्हणलं ना तू हे करू नको, तो तो पहिले ते करतो. तसंच या विशालला वाटायला लागलं काहीतरी मॅटर आहे, आपल्याला जाऊन बघायला पाहिजे म्हणजे पाहिजे, शंभर टक्के जाऊन बघायला पाहिजे म्हणजे पाहिजे. मग हा लॉजच्या खाली उतरतो. आता त्या टायमाला रात्रीचे साडेबारा वाजले होते. साडेबारा वाजता तो लॉजच्या खाली उतरतो. म्हणजे त्या लॉजचा जो वॉचमॅन आहे तो म्हणतो की सर तुम्ही कुठं चाललायत? या म्हणलं की बाबा तू तुझं काम कर, मी माझं काम करतो.
मला थोडं काम आहे, मी जाऊन येतो बाहेरून. तो आपली गाडी काढतो आणि त्याला जो दुसरा रस्ता माहीत असतो, त्या घराच्या पाठीमागून एक रस्ता जातो, त्या रस्त्याला जाण्याचा तो प्रयत्न करतो. इकडून असा जातो आणि तिकडं पलीकडं जातो आणि तिथं पलीकडच्या बाजूनं गाडी उभी करतो. आता ते जे घर आहे ते मधात होतं, मुंबईला जाण्याचा रस्ता त्या घराच्या एकदम असं साईडनं पलीकड होता आणि त्या रस्त्याला, मुंबईच्या रस्त्यालाच एक पलीकडून रस्ता होता, जो रस्ता या घराच्या पाठीमागून इकडं कोण्यातरी गावाला जात होता आणि याला तो रस्ता माहीत होता. त्याने जेव्हा मुंबईला जाण्याचा येण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याने त्या रस्त्याकडे बघितलं होतं आणि त्याने अंदाज लावला होता की हा रस्ता त्या घराच्या आसपासच कुठून तरी समोर जाणार आहे म्हणून. मग हा काय करतो, आपली जी गाडी आहे ती त्या रस्त्यानं पलीकडे मधात टाकतो त्या घराच्या पाठीमागून. आणि नंतर गाडी उभी केल्याच्या नंतर तो खाली उतरतो आणि पैदल पैदल त्या घराकडे येण्याचा प्रयत्न करतो. आता जिथं त्याची गाडी होती तिथून ते त्याचं घर होतं ते कमीत कमी एका किलोमीटरचं अंतर होतं, पण असं पूर्ण पटांगण होतं. असं नव्हतं की तिथं काही म्हणजे असं झाडं झुडपं होती, नाही, पूर्ण पटांगण होतं आणि ते शेतामध्ये घर असल्यासारखं होतं. आणि तिथे एक अशी छोटीशी रस्ता होता, त्या रस्त्याने कन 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 तो आला, टॉर्च वगैरे सगळं काही बंद करून. आता ज्या घरापाशी तो आला होता ते घर काय असं फार मोठं नव्हतं, एकदम नॉर्मलसं छोटं घर होतं. चार पाच रूम असेल आणि त्या रूमांच्या वर थोडंसं जाळी बिळी भिंता फिंता अशा थोड्याशा काळ्याभोर झालेल्या होत्या. तर हा जातो त्या घराच्या जसा जसा जवळ जातो तसा तसा याच्या कानावर काय बोल पडतात, काय मंत्राचे, एकदम असं बाम बुम भीम लांब लांब लुम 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 असे असतात ना ते जादूटोण्याचे मंत्र, तशा प्रकारचे. एक खिडकी होती छोटीशी, हा त्या खिडकीमधून जाऊन बघतो तर खिडकी मधातून लावलेली होती, ते फळ्याची खिडकी होती बघा, लावलेली होती. पण त्या फळ्याच्या खिडकीला एक छोटंसं छिद्र होतं किड्यांना खाल्लेलं. तर तो त्या छिद्रातून मधात बघतो तर जे अकरा लोक होते ना ते ते पूर्णपणे ओपन होते आणि जे बाकीचे दोघं तिघं जण होते ना ते खाली बसून एका हवनमध्ये जोरजोरात राख टाकतायत, मंत्र म्हणतायत आणि जोरजोरात उच्चार करतायत. आणि जे ते अकरा लोक आहेत ते एकसारखे समोर उभे आहेत आणि जी महिला आहे ती एका साईडला उभी राहून त्या सगळ्यांकडे बघतीये. तिच्या हातामध्ये कोंबडे होते, या हातामध्ये एक आणि या हातामध्ये एक. पाच एक मिनटं त्यांचं असं चाललं, मंत्र मनामनी, जोरात आरडाओरडा, फुकणं. मग ती जी बाई आहे ती कोंबड्या घेऊन आली आणि त्या कोंबड्या ते जे मंत्र म्हणू लागले ते महाराजा, ते लोक ते त्यांच्या हाताने असं कोंबड्याचे जे मुंडके असतात ते मोडतात, चाकून कापत नाहीत, मोडतात आणि त्यांचं रक्त त्या हवनमध्ये टाकतात समोर चालू असलेल्या. आणि टाकता टाकता अचानक त्यातल्या एका महाराजाला काय समजतं काय माहीत, तो याच्याकडं बघतो. आता भलेही हा दिसत नाही, खिडकी लावलेली असते, पण त्या खिडकीच्या आतून जे छोटंसं भोकाड असतं त्याच्यातून बघतो आणि तो महाराज सेम त्या भोकाडाकडे बघतो. याला घाम सुटतो, याला वाटतं की आत्ता काय खरं नाही आपलं. हा धडपड करत पाठीमागं वळतो आणि आपल्या गाडीकडे जोरात पळत निघतो. जोरात जितका दम आहे ना तेवढा तो आपल्या गाडीकडे पळतो. कसा बसा गाडीत जाऊन बसतो आणि गाडी जितक्या जोरात होईल तेवढ्या जोरात कलवतो.
आता याची गाडी तो रस्ता लहान असल्यामुळे काय फटकन कलत नव्हती, पण जितके जोरात होईल तितक्या जोरात कलतो. पण याला असं वाटलं की जेव्हा याची गाडी कलली त्यावेळेस याच्या गाडीच्या मागच्या भागावर कुणीतरी जोरात चापट मारले, कुणीतरी थांबवण्याचा प्रयत्न करतंय. हा मागं वळून बघण्याची सुद्धा हिंमत करत नाही. तो जो रस्ता आहे त्या रस्त्यानं असा समोर येतो आणि जेच मुंबईचा आणि नाशिकचा रस्ता लागतो त्या रस्त्यावर असा टर्न मारतो की याची गाडी पंक्चर होते. टायरामधली हवा जागते, पूर्ण गाडी एकीकडे अशी झुकते. याला समजत नाही काय करावं आणि काय नाही, ते काहीच कळत नाही याला. हा गाडी साईडला थांबवतो, खाली उतरतो, इकडं तिकडं बघतो तर कुणी दिसत नाही. वाहनं येणं जाणं करतात, कधी येतं कधी जातं. आता ते रस्ता ना जास्त काय फार वाहत नाही, पाच दहा मिनिटाला एखादं एखादं वाहन येणं जाणं करत होतं. आणि वाहनसुद्धा मोठालेच वाहनं, असे नॉर्मलचे वाहनं रात्रीच्या वेळेस कोणी येत नाही जात नाही. जे मोठाले वाहनं म्हणजे ट्रक वगैरे तशा प्रकारचे वाहनं यायचे जायचे. आणि याची गाडी रस्त्याच्या काठाला उभी. हा आपल्या टायराकडे बघतो तर पूर्ण टायर असा चपटा झालेला, डायरेक्ट तो फुटलेला होता. आणि त्या टायराकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं काहीतरी अणीदार वस्तू त्या टायरामध्ये खुपसलेली आहे, जसं की एखाद्यानं कुऱ्हाड मारली, इळा मारला किंवा धारदार वस्तू मारली, अशा प्रकारचे ते टायर झाला होता. आता याला स्टेपनी काढून तो टायर बदलायचा होता. हा गाडीमधला जॉक बाहेर काढतो, खाली लावतो, जॉक फिरवतो, स्टेपनी बाहेर काढतो, त्या टायराची नटबोल्ट उखळतो आणि बाहेर तो टायर काढतो आणि दुसरा टायर बसवण्याचा प्रयत्न करतो की लगेच याला पाठीमागून आवाज येतो, काही मदत हवी आहे का तुला? हा एकदम स्तब्ध राहतो आणि याच्या नाकामध्ये एक स्मेल येते, जी स्मेल याला त्याच्या भाडे मालकाने जेव्हा पैसे दिले होते ना तशा प्रकारचे. आता याला समजतं की आपल्या पाठीमागं कोणीतरी उभं आहे आणि आता आपलं काय खरं नाही. आणि याला कन्फर्म कळतं की हे तेच माणसं आहेत जे माणसं मी त्या घरामध्ये पाहिले होते. हा हळूवार पाठीमागं बघतो तर ते तिघंजणं जे मंत्र वाचत होते ते समोर उभे आणि त्याच्या पाठीमागून ते अकरा लोक उभे जे निर्वस्त्र होते. पण ते जे तिघंजण होते ते याच्यासोबत चांगलं सॉफ्टली बोलू लागले, तुला काय मदत हवी आहे का? दुसरा म्हणतो की तू इथं कसा काय आलास? तुला तर आम्ही लॉजमध्ये झोपायला सांगितलं होतं, तुला इथं न यायला पाहिजे होतं. पुन्हा दुसरा म्हणतो की ठीक आहे चाल, आला तर आला तू, काय मदत हवी आहे ते सांग, तुला पैसे हवे आहेत, तू जातो घराकडं? विशाल एकदम स्तब्ध असा बघतोय. याला वाटायला ना की आता याचा जीव जाणार आहे म्हणून, कारण की एवढं मोठं जर मी बघितलं आणि यांनी जर मला सोडलं, मी जर कुठं काही सांगितलं तर यांच्यासाठी अवघड. यांच्या मनात असं येऊ लागलं की लगेच दुसरा म्हणतो की तू जी विचार करायलास ना तसं काहीच नाही होणार, कारण की तुला राखण अकरा जण ठेवणार आहेत आम्ही, आणि असंही आम्हाला कोणाचा जीव घ्यायचा नाही आहे. ते तिघंजणं खाली बसले, ते टायरमध्ये ढकलला, त्या टायराचे नट बोल्ट लावले, त्यांचे हात सगळे रक्तानं भरलेले होते, तोंडातून रक्त येऊ लागलं थोडं थोडं त्यांच्या, एकदम असं ती सुद्धा घामाचुकळी झालेले. ते पूर्ण टायर बसवतात, जॉक वगैरे बाहेर काढतात, गाडीमध्ये ठेवून देतात, याला गाडीमध्ये बसवतात आणि याला म्हणतात की बाबा हे घे पैसे आणि घराकडे जा.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट तू कुणालाही सांगणार नाहीस आणि जर तू कुणाला सांगितली तर तुझं काय खरं नाही. बघ, तुला असं वाटत असेल की इथून फक्त मी निघायला पाहिजे मग दाखवतो, तशी चूक चुकूनही करू नको. आम्हाला सगळं काय कळतं, तू काय करणार आहेस काय नाहीस, तू विचार काय करतोयस काय नाही, त्यामुळं गपगुणानं जा. आता विशालचं जेवढं भाडं होतं ना त्याच्यापेक्षा दुप्पट पैसे त्यांनी विशालला दिले आणि तिथून त्याला जायला सांगितलं. नाशिकवरून विशाल विशालच्या ठिकाणावर जाईपर्यंत त्याच्या गाडीमध्ये त्याला असे भास होत होते की त्याचे अकरा माणसं होते ना निर्वस्त्र, ते पाठीमागं त्याच्या गाडीमध्ये बसलेले आहेत, अकरा लोक असं त्याला वाटायचं, असे त्याला भास व्हायचे. त्या गाडीवर लोड तशा प्रकारचा पडायचा. विशाल जेव्हा आपण आपल्या त्या मिररमध्ये बघतो वरच्या ती अकरा माणसं पाठीमागं दिसायची, तो जेव्हा पाठीमागं वळून बघतो त्यावेळेस ते गायब व्हायचे. एकदम कन्फ्युजनमध्ये कसा बसा आपल्या घरी येतो, एकदम अंग असं चळचळ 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 कापायलेलं असतं. घरच्यांना म्हणतो आई मला पाणी वगैरे ठेव, मला आंघोळ करायची, आंघोळ वगैरे करतो आणि बाजूवर झोपी जातो. जसा झोपला तसं त्याला ताप येते आणि त्याला तिथं पण वाटायला लागतं की ते अकरा माणसं त्याच्या रूममध्ये आहेत उभे, त्याला टवटव डोळ्यांना दिसत आहेत, याला काही समजतच नाही. कंप्लीट आठ दिवस याला तशी परेशानी होती आणि आठ दिवसाच्या नंतर हळूहळू याला ते एक स्वप्नासारखं लागायला लागतं आणि ते जे आठवण आहे ती हळूहळू अंधक अंधक होत जाते आणि तो विसरतो. पण जेव्हा पण तो त्या गाडीमध्ये बसतो त्यावेळेस त्याला ते अकरा माणसं दिसायचे. त्यामुळं तो विशाल त्याची गाडी एक महिना त्याच्याजवळ ठेवतो आणि नंतर ती गाडीसुद्धा विकून टाकतो. आता तो शेतामध्ये काम करतो, एकदम निवांत आणि सुखी राहतोय. तर की माहीत नाही त्यांनी काय केलं, कशासाठी केलं आणि ते काय होतं, पण होतं फार भयानक. साधा अंदाज करून बघा किती विचित्र आणि किती भीतीदायक प्रसंग असेल तो, की आपल्या डोळ्यासमोर आपण ज्या लोकांसोबत राहिलोय ती लोकं विचित्र प्रकारचे कपडे घालतील आणि पूजापाठ करतील, ते पण रात्रीच्या बारा वाजता, ते पण निर्वस्त्र होऊन. किती भयानक गोष्ट आहे. कोंबडे पिंबडे त्यांची तर अशी मान कुडकून मोडून टाकली त्यांनी. किती खतरनाक दिसत असेल ते, किती खतरनाक प्रसंग. तुम्ही इमॅजिनेशन करून बघा की काय काय होईल तसं झाल्याच्या नंतर, किती फाटल. आणि वरून टायर पंक्चर होणं, ते लोक याच्या जवळ येणं आणि महिनाभर याला असं वाटणं की ते लोक जवळजवळच आहेत म्हणून.
ज्याच्यासोबत घडतंय ना भाऊ, त्यालाच कळतंय. तर ही होती आजची स्टोरी. आणि स्टोरी जर आवडली तर स्टोरीला लाईक कराल हे मला माहिती आहे, एक चांगली कमेंटसुद्धा कराल हे सुद्धा मला माहिती आहे, आणि जर आपल्या स्टोऱ्या चांगल्या वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा कराल हे पण मला माहिती आहे. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल I D दिलेला आहे, एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता, जेणेकरून मी माझ्या पद्धतीने ती स्टोरी इंटरेस्टिंग मांडण्याचा प्रयत्न करेल. तर चला आज इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.